या सव्वाशे परिवारातील महंत बाबांचं पूजन करतील आणि ध्वजारोहण संपन्न होईल.
सर्व सद्भक्तांना विनंती आहे, या मंदिरामध्ये आता कोणी प्रवेश करू नका. प्रथम संत महंतांचं उद्घाटनाच्या नंतर मंदिरामध्ये आगमन होईल, तोपर्यंत कोणीही येऊ नये ही विनंती आहे.
या त्रैवार्षिक पुरी सोहळ्याचं औचित्य साधून या मंदिराचा उद्घाटन सोहळा काही वेळामध्ये संपन्न होत आहे. प्रथमतः या मंदिराच्या निमित्ताने उभारलेल्या ध्वजाचं ध्वजारोहण, कलशारोहण, सभामंडप उद्घाटन, मंदिर उद्घाटन आणि मूर्ती स्थापना, मूर्ती गंधाक्षता विडा समर्पण त्या वतीने विनंती करतो. या ठिकाणी कलशाचं, छोट्या कलशाचं अनावरण झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वज्ञ श्री जय म्हणा ग्रामस्थ.
श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
सभा मंडप उद्घाटन.
शांतता.
हा, यानंतर जो छोटा कळस आहे हा कलशारोहण.
प्रवेश.
गावातील जे मंदिर आहे मंदिराच्या सभा मंडपाचं उद्घाटन आपण करावं. सर्व ग्रामस्थांच्या तथाच आचार्य प्रवर श्री वृद्धस्थ बिडकर बाबा आणि बिडकर परिवाराच्या वतीने आपणाला विनंती आहे.
मंदिरात कोणीही प्रवेश करू नये ही विनंती आहे.
एका
मंदिरात कोणीही प्रवेश करू नका, सद्भक्तांना विनंती आहे. फक्त ज्यांच्याकडे सेवा आहे तेच आतमध्ये.
फलटण माईककडे या. सर्वज्ञ ShriChakradhar Swami की जय.
आमुचा भारत भुवर झेंडा फडके, भारत भुवर झेंडा, सनातन काळापासून खडा आमुचा भारत भू.